गुरुपद घेतल्यावर मांसाहार नॉनव्हेज खावे का? ह्याचा व्हिडिओ मी आताच एका थोड्या वेळापूर्वी केला होता, ह्याच्या आधीच टाकला होता, पण सांगता सांगता व्हिडिओ मोठा झाला म्हणून मी थोडक्यात आता ह्याबद्दल सांगते आहे. तर बघा कसं असतं, गुरुपद घेतलं की आपण गुरुला शरण जातो. आपले जे कोणी गुरु असतात त्यांच्या सानिध्यात जाऊन त्यांच्या मार्गदर्शनानुसार आपल्याला वागावं लागतं. त्यामध्ये त्यांची जी शिकवण आहे त्याप्रमाणे आपल्याला चालावं लागतं. प्रामाणिकपणा, सचोटी ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. त्याचबरोबर सातत्याने त्यांची सेवा करणे, लोकांची सेवा करणे हे महत्त्वाचं आहे. बरं, जेव्हा आपले गुरु आपल्याला सांगतात की दुसऱ्यांची सेवा करा आणि त्याचबरोबर जर आपण एखाद्याची हत्या करून त्याचं भक्षण आपण करणार असेल तर ते गुरूंना चालत नाही. आता हे प्रश्न किंवा हे ही जे हे जे पॉईंट आहे किंवा ही गोष्ट आहे बऱ्याच जणांना पटेल किंवा बऱ्याच जणांना पटणार नाही. तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. पण त्याचबरोबर आध्यात्मिक मार्गामध्ये असं म्हणतात की जिथे मांसाहार असतो, जिथे तामसिक अन्नाचा, तामसिक भक्षणाचा, आपण म्हणतो ना की तामसिक भक्षण केलं जातं, कांदा, लसूण, आलं या गोष्टीसुद्धा चालत नाही, कारण ते तामसिक आहेत. कारण हे ॲग्रेसिव्ह म्हणजे जास्ती आपण म्हणतो उग्र आहेत, म्हणून उग्र गोष्टींचा वापर करू नये, त्यांनी माणसामध्ये उग्रता, ॲग्रेसिव्हनेस येते. आणि त्याचमुळे गुरुपद घेतल्यावर आपल्याला शांततेत राहायचं असतं, शांततेत आपल्याला मार्गदर्शनाखाली आपल्याला जगायचं असतं आणि आपलं जे आयुष्य आहे ते छान रीतीने आपल्याला पुढे न्यायचं असतं. त्यामुळे गुरुमार्गावर चालण्यासाठी तुम्हाला योग्य तोच निर्णय घ्यायचा आहे आणि त्या पद्धतीनेच तुम्हाला पुढे चालायचं आहे. पुढे तुमची इच्छा. श्री स्वामी समर्थ.